लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या पुरोगामी विचारांच्या Kolhapur जिल्ह्यात जातीय दंगली होतात ही लाजिरवाणी गोष्ट आहे, अशी खंत ज्येष्ठ साहित्यिक आणि भाषातज्ज्ञ डॉक्टर गणेश देवी यांनी व्यक्त केली. कॉम्रेड अवि पानसरे व्याख्यानमालेत ते बोलत होते. Kolhapur आत कॉम्रेड अवि पानसरे व्याख्यानमाला सुरू आहे. मंगळवारी डॉक्टर गणेश देवी यांनी महाराष्ट्र संस्कृतीमधील आंतरविरोध या विषयावर व्याख्यान दिलं. महाराष्ट्र ही अनेक संतांची भूमी आहे. संतांनी दिलेली समतेची शिकवण देशभर पोहोचली. महाराष्ट्राच्या संत परंपरेनं देशाला समृद्ध केलं. संपूर्ण देशाला दिशा देण्याची क्षमता फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. पण अलीकडं महाराष्ट्र धर्मांध आणि जातीयवादी शक्तींच्या विळख्यात सापडतोय. त्यातून बाहेर पडण्यासाठी प्रत्येकानं आत्मभान जपलं पाहिजे, असं डॉक्टर गणेश देवी यांनी नमूद केलं. तसंच Kolhapur सारख्या पुरोगामी गावात जातीय दंगली होतात हा लाजिरवाणा प्रकार असल्याचं त्यांनी नमूद केलं. प्राध्यापक रणजित शिंदे यांनी बोलताना कवी गोविंदाग्रज आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या महाराष्ट्र गीतांमधील फरक स्पष्ट करून पुरोगामी विचारांना पुढे नेण्याची गरज असल्याचं सांगितलं. यावेळी चिंतामणी मगदूम, रेश्मा खाडे, विनायक सुतार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.